जरांगे पाटील साहेबांची भेट घ्यावी या उद्देशाने आज अंतरवाली सराटीला आलो. इथं आल्यानंतर कळलं की त्यांनी 3 दिवसाचं उपोषण, 3 दिवसापासूनचं उपोषण सुरू केलेलं आहे आणि ज्या शासनाकडे मागण्या प्रलंबित आहेत त्या मागण्यासाठी ते उपोषण करतायत. तर त्या उपोषणाला सुद्धा या निमित्ताने भेट झाली आणि या मतदारसंघाने ज्या ठिकाणी जालना लोकसभा मतदारसंघ येतो त्या जिल्ह्यातच जरांगे पाटील साहेबाचं आंदोलनाचं केंद्र आहे. निश्चितपणाने या आंदोलनाला माझा पाठिंबा राहीलच, काही विषय वेगळा नाही, परंतु त्याचबरोबर शासन दरबारी आपल्या भागाचा लोकप्रतिनिधी या नात्याने आम्ही त्यांना भेटून यासाठीच जातोय की आपल्याला शासन दरबारी जी जरांगे पाटलाची भूमिका आहे किंबहुना मागण्या आहे समाजाच्या, त्या शासन दरबारी मांडायच्या आणि त्या जास्तीत जास्त लवकरात लवकर त्यांना जास्त दिवस कसं उपोषणाला बसवता येणार नाही आणि कमी दिवस कसे बसते याचा विचार करण्याच्या दृष्टीने आमचा प्रयत्न सुरू आहे. धन्यवाद.
काळेसाहेब, मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा तुम्हाला किती फायदा झाला? बजरंग सोनवणे यांनी स्पष्ट सांगितलं, मनोज जरांगे यांच्या फॅक्टरमुळे मी निवडून आलो. तुम्हाला काय वाटतं तुमच्या जिल्ह्यातलं आंदोलन?
बजरंग सोनवणे काय बोलले मला माहित नाही, परंतु माझ्या निवडणुकीमध्ये मला 100% फायदा हा जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा झालेलाच आहे. हे मी तर माझ्या निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी पहिली बाईट दिली त्या दिवशी सुद्धा बोललो.
पण आता Manoj JRANGE पाटलांनी तुम्हाला आता असं सांगितलं की वडेट्टीवारांना समज द्या, नाही तर काँग्रेसचे सगळे आमदार मी पाडेन.
तुम्ही नव्हते का त्या दिवशी बाईट घ्यायला? वडेट्टीवार काय बोलले ते मला नाही माहिती, पण वडेट्टीवार जर असं बोलले असतील मराठा समाजाच्या विरोधात किंबहुना जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या विरोधात तर ते चुकीचं आहे. परंतु मी वडेट्टीवार साहेबाला बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं काहीतरी गैरसमज झालेला आहे, मी मराठा समाजाच्या विरोधात आणि आंदोलनाच्या विरोधात, जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या विरोधात बोललेलो नाही. तरी पण त्यांना मी सांगितलं आपण आपल्या पद्धतीने खुलासा करा.